च्या बाजारात या मातीची सेवा करणारा माणूस आहे, म्हणून माझ्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस इथं आलेलं आहे. लटके उस्ताद, आभारी आहे. कुस्ती करा, हे वय असतंय प्रगती करण्याचा, घडण्याचा आणि बिघडण्याचं हे वय असतंय. 16व्या वरीच धोक्याचं हो. धोक्याचंही तेवढंच असतं, मोक्याचंही तेवढं असतं. आपल्या हातात आहे, कर्तृत्वाने सिद्ध व्हावं लागतं. यूं ही किसी का नाम नहीं होता, यूं ही किसी का जय जयकार नहीं होता, कुछ करना पड़ेगा. संत जगद्गुरु तुकोबाराय सांगितले, संत ज्ञानेश्वर माऊली सांगितले, वयाच्या 16व्या वर्षी 9500 ओव्या लिहिल्या आणि वयाच्या 22व्या वर्षी जिवंत समाधी घेतली. 10 वर्षाचं लेकरू होतं. माणसांनी कुणी दारात भिक्षा मागायला गेलं तर कुणी शेंदाने मारलं, कुणी चिखलाने मारलं, कुणी इंद्रायणीच्या डोहाला पाणी प्यायला आलं तर कुणी इंद्रायणी बाटील म्हणून पाणी सुद्धा पिऊ दिलं नाही. 10 वर्षाचं लेकरू माणूस जगू, त्या संताला माणूस म्हणून सुद्धा त्या लेकराला जगू दिलं नाही आणि जिवंत समाधी घेतली. आणि नंतर लोकांनी शेवटाला माऊली गेल्याच्या नंतर शेवटी माऊलीचे पाय इंद्रायणीच्या डोहाला लागावे, सगळ्यांचा अट्टाहास होता. ज्या माणसाने इंद्रायणी वाटेल म्हणून इंद्रायणीकडे कधी त्या इंद्रायणी स्पर्श करू दिला नाही. शेवटाला जाताना सगळ्यांनी हात धरला, माऊलीचे पाय एकदा इंद्रायणी लागले पाहिजे. जिवंत असताना माणूस म्हणून ज्या संताला जगू दिलं नाही. आज लाखो भाविकांची आळंदीला गर्दी कशासाठी होती? समाधीवरती पाय माथा टेकण्यासाठी. ज्या संताला माणूस म्हणून जगू दिलं नाही. 4500 ओव्या लिहिल्या जगद्गुरु संत तुकोबारायांनी.